जितच्या वालकाचे काम असेल, रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण असेल, मंदिरांचे कॉन्क्रिटीकरण असेल किंवा नळाचा पाण्याचा प्रश्न असेल, इथं गुडघे इतके खड्डे होते. आपण जी चौवेचाळीस पंचेचाळीस कोटीची योजना आणली ती या प्रभागात प्रामुख्याने केली आणि त्याच्यानंतर इथला पाण्याचा प्रश्न संपला. राजाभाऊ शिंदे नगरसेवक असताना सुनील भाऊ आणि ते त्यांनी लक्ष्मीनगरची पाण्याची टाकी बांधली, नाही तर हा प्रश्न सुटला नसता. त्याच्यामुळे इथले सगळे प्रश्न सुटले आणि फक्त लोक इथे येऊन गप्पा मारतात. आता आता तुम्हाला सांगतो, म्हणजे मागच्या वर्ष दीड वर्षापूर्वी सगळ्यांनी सांगितलं का दहा लाख रुपये तुम्हाला आमदार निधी देतो. अजून तर काही जणांनी सांगितलं आपल्या माऊली मंगल कार्यालयाला दहा लाख रुपये निधी देतो, हनुमान मंदिराच्या सभामंडपाला दहा लाख रुपये देतो, असं फक्त आश्वासन दिले दहा इलेक्शनच्या पिरियडमध्ये आणि कुठल्याही प्रकारचा निधी इथं आलेला नाही, फक्त आश्वासन दिलेले. आणि त्या अनुषंगाने मी एवढंच सांगतो, या हनुमाननगर वासियांना एवढं सांगतो तर जे बी कामं केले असेल ते फक्त कोल्हे परिवार आणि संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून झालेले आहे. कोणाच्या भूल थापीला बळी न पडता आमच्या तिन्ही उमेदवारांना दोन तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने विजय करा एवढीच अपेक्षा करतो.
ही निवडणूक आपल्याला फार महत्वाची आहे. महत्वाचे असण्याचं कारण आदरणीय विवेक भैया कोल्हे यांनी एक विकासनामा प्रसारित केलेला आहे, तो आपल्या घरोघरी आपण पोहोच केलेला आहे. माझी सर्वांना विनंती असेल की आपण सर्वांनी तो विकासनामा बारकाईने वाचावा. गेल्या महिनाभर आदरणीय विवेक भैया कोल्हे यांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना सहा हजार पेक्षा जास्त लोकांनी व्हॉट्सअपवरून मेसेज केले, तसेच दोन हजार पेक्षा अधिक जास्त लोकांनी त्यांना ईमेलद्वारे सूचना केल्या. त्या सर्व सूचनांचं त्यांनी एक मोठी टीम लावून, मग त्याच्यामध्ये व्यापारी असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, या सर्वांशी चर्चा केली. गोरगरीब जनतेतील काही प्रतिनिधी बोलवून घेतले, त्यांच्याशी सर्व विषयांवर चर्चा केली. त्यांना सांगितलं की माझ्याकडे असे असे मेसेज लोकांचे आलेले आहेत, तर यामधून आपल्याला कोपरगावच्या जनतेसाठी काय करता येईल. सर्वांच्या सूचना ऐकल्यानंतर त्यावर परत एक एक टीम काम करत होती. म्हणजे इतका बारकाईने त्याचा अभ्यास झाला आहे की ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्याच गोष्टी आदरणीय विवेक भैया कोल्हे यांनी त्या विकासनाम्यामध्ये मांडलेल्या आहेत. कोणतरी यायचं, भूल थापा द्यायचं, तीन हजार कोटीचे बोर्ड लावायचे, चार हजार कोटी खर्च केले. दादा, आम्ही सगळे मित्र बसलो होतो, एक जण गमतीने त्यांनी हिशोब केला सहज, कोपरगावची जनता किती, मतदार किती आहे म्हणे पासष्ट हजार, चार हजार कोटीला भागलं, एका एकाला एकाच्या वाट्याला आले दीड लाख रुपये. मग ते म्हणे जर दीड दीड लाख रुपये आम्हाला रोख देऊन टाकले असते म्हणे तर आम्ही आमचे आमचे सगळे कामं करून घेतले असते.
आम्हाला काय गरज आहे नगरपालिकेची? का गरज नाही, कोणाचीच गरज नाही. गमतीचा भाग सोडला तर या सगळ्या भूल तापा चालल्या, बोर्डबाजी चालली. हनुमान नगरमधील तमाम जनता आहे दादा, इथं कुणी सांगावं, आमदार किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेलं एखादं काम इथं दाखव. गेल्या पन्नास वर्षापासून आपले नगरसेवक या भाग, आपल्या पार्टीच्या विचाराचे नगरसेवक या भागामध्ये निवडून येतात. राजाभाऊ शिंदे असतील, या भागामध्ये कामाची सुरुवात करून दिली राजाभाऊ शिंदेंनी. राजाभाऊ शिंदेंनी सर्व कामाची सुरुवात करून दिल्यानंतर राजाभाऊंनी आम्हाला संधी दिली, सोमनाथ मस्केला संधी दिली. सोमनाथनी नंतर कामं पुढे चालू आहे. दोन हजार अकराला मला संधी दिली. मला जेवढे शक्य होईल तेवढे गोर गरीब माता भगिनींना दिलासा मिळेल, नळाला त्यांना पाणी येत होतं दादा. तो तुम्हाला आठवत असेल दादा, दोन हजार अकराच्या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच प्रचारच्या प्रचार सभेसाठी आले होते. तुम्ही प्रचार सभेसाठी आले असताना नळाला पाणी आलेलं होतं दादा नेमकं, आणि मोठमोठ्या खड्ड्यामध्ये सर्व महिला भगिनी आमच्या पाणी भरत होत्या. त्या वरच्या भागातील महिला हंडे घेऊन इकडे तिकडे पळत होत्या. म्हणजे त्यांच्या नळाला पाणी येत होतं, मग ते याच्या दारात जाय, त्याच्या दारात जाय, या खंडावर यांच्याकडून पाणी माग, या खंडावर त्यांच्याकडून पाणी माग. हे दादांनी स्वतः डोळ्यांनी बघितलं. दादांनी मला सांगितलं, प्रशांत दुसरं काहीच करायचं नाही, निवडून आल्यानंतर मला परत एकाही महिलेच्या डोक्यावर हंडा दिसला नाही पाहिजे. आणि खरं सांगतो दादा, वर्षभर मी सगळ्या पाईपलाईन करून दिल्या. राहिलेले थोडेफार काही प्रश्न शिल्लक असतील तर ते आपण विवेक भैयाच्या माध्यमातून, या विकास नामाच्या माध्यमातून आदरणीय विवेक भैया एक मोठं विजन घेऊन या ठिकाणी उतरलेले आहेत. आपल्या सर्व जनतेने त्यांना साथ देणं गरजेचं आहे.
म्हणजे हा प्रभाग काही आमच्यासाठी नवा नाही. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मी असेल, प्रशांत भाऊ असेल, सोमनाथ भाऊ असतील, राजा भाऊ असतील, दिलीप भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आम्ही काम केलेलं आहे. दोन हजार सहाचा पूर आला, दोन हजार एकोणावीसचा पूर आला, प्रत्येक वेळी इथे येऊन आम्ही काम केलेलं आहे. ज्या ज्या वेळी शहरावर कोणतीही आपत्ती आली, कोणतंही रोगराई किंवा काही झालं तर संजीवनी उद्योग समूह आणि कोल्हे कुटुंब धावून आलं, दुसरं कुणीही धावून आलेलं नाही. दादा, या भागात जर आपण प्रामुख्याने बघितलं तर यांच्या खूप छोट्या छोट्या अडचणी आहे. रस्त्याचा मेजर प्रश्न आहे, घंटागाड्यामध्ये जात नाही. घंटागाडीच्या नियमानुसार घंटागाडी जर तिथे पोहोचत नसेल तर छोट्या हातगाड्या जाऊन तो कचरा बाहेर काढला पाहिजे. पण अकार्यक्षम लोकप्रतिनिधी आणि नगरपालिकेच्या कारभारामुळे इथं कोणत्याही प्रकारची स्वच्छता होत नाही. गटारींचा मोठा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, पाणी वेळेवर येत नाही, कुठे खराब पाणी येतं. स्ट्रीट लाईटचा प्रश्न आहे, काही घरांमध्ये स्ट्रीट लाईटचे पोल आहे त्याच्यावर एवढं प्रचंड जाळं आहे लाईटचं.
का त्या घरांना सुद्धा भीती वाटते, काहींच्या बाथरूममध्ये ते पोल आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी यांच्या माफक अपेक्षा आहे, कारण गेल्या दहा वर्षात इथं कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. आणि ह्याच गोष्टी आपल्याला सगळ्या आपल्या ज्या अडीअडचणी आहे, रस्त्यांचे प्रश्न असतील, पाणी असतील, आरोग्य असेल, हे सगळं आपल्याला जर मिटवायचं असेल आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन जर द्यायचं असेल तर ह्यावेळी आपल्याला एकदा विचार केला पाहिजे. गेल्या दहा वर्षापासून, पंधरा वीस वर्षापासून या प्रभागात आम-, आम्ही कायम येतो. आदरणीय दादांच्या, विवेक भैयांच्या आणि स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कायमच काम करतो. ज्यावेळी रोगराई येते त्यावेळी फवारणी करायला आम्ही स्वतः येतो. ज्यावेळी पाण्याचा प्रश्न येतो त्यावेळी टँकर घेऊन येतो, पूर येतो त्यावेळी हे आपण सगळं येतो. तर आपल्या सगळ्या समस्या, तसेच घराचा मस्त मोठा प्रश्न आहे का जो ज्या अतिक्रम म्हणजे ज्या सरकारी जागेवर आपले घर आहे ते नावावर करण्यासाठी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आमदारताईंनी खूप प्रयत्न केले, त्या फाईल पुढे पाठवल्या, परंतु नंतर सरकार आमदार बदलले, पण हे श्रेय कोल्हे कुटुंबियाला जाईल म्हणून त्या फाईल पुढेच गेल्या नाही. परंतु आपले लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या दिवशी सगळ्यांसमोर हा शब्द दिला की आपली घरे हे नियमाकुल करण्यासाठी आपण तो प्रयत्न करणार आहोत आणि ते मी करून देणार आहे. त्यामुळे मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की आपण कोणती चूक न करता यावेळी तिन्ही कमळाचे बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजय कराल अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो.
साहेब कडू, त्यांची निशाणी आहे कमळ. त्याचप्रमाणे दुसऱ्या ज्या आपल्या उमेदवार आहेत सौ उषाताई सोमनाथ मस्के, त्यांची निशाणी कमळ आहे. आणि तिसरं जे मत आपल्याला द्यायचं ते नगराध्यक्ष पदासाठी, ते आहेत पराग शिवाजीराव संधान, त्यांची निशाणी सुद्धा कमळ आहे. त्या तिघांच्या प्रचारासाठी आजची आपण या ठिकाणी कॉर्नर सभा घेतलेली आहे. अगोदर बऱ्याच जणांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. हा जो भाग आहे आदरणीय कोल्हे साहेबांपासून हा खरं पाहिलं तर हा मी समजतो की आमच्या कुटुंबातली सगळी मंडळी या ठिकाणी राहत आहे. एक जिव्हाळ्याचं नातं आहे. इथं ज्या ज्या वेळेस पूर आला असेल आतापर्यंत त्या त्या वेळेस पूर्वी इथं सगळ्या झोपडपट्टी होती. ज्यावेळेस झोपडपट्टी असायची म्हणजे त्यावेळेस त्या सगळ्या शेकारलेल्या कोप्या होत्या. त्यावेळेस आग लागायची. आग लागली का पहिल्यांदा फायर फायटरला फोन यायचा. कोपरगाव नगर परिषदेची फायर फायटर बंद असायची, तिला डिझेल नसायचं किंवा पंक्चर असायची. आणि त्या सगळ्या फायर फायटरचं काम सातत्याने संजीवनी कारखाना त्या ठिकाणी सातत्याने पाठवायचा.
इथं काही अडचण आली, कोणी आजारी पडलं, ॲम्ब्युलन्सला फोन आला की इकडचे कोणी फोन केला तर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पाठवायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. मग पार एकोणसत्तरच्या पुलापासून पुरापासून तर सगळ्या पुरामध्ये पार आत्ता आत्ताच्या पुरापर्यंत समजा, आणि जो सगळ्यात मोठा पूर आला होता की आपल्याला जो सात तारखेला सात आपल्या सात आठ दोन हजार सहाला सात हजार सात आठ दोन हजार सहाला सगळ्यात मोठा पूर त्यावेळेस आपल्याकडे आला होता. त्यावेळेस सुद्धा मी स्वतः इथं या भागामध्ये पाण्यामध्ये फिरून आपल्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी काढलं दोन हजार सहाला. इथं त्या काळामध्ये आपण पार बख्तरपूर, वडगाव बख्तरपूर पासून तर पुणतांब्यापर्यंत पंचवीस हजार लोकांना दहा दिवस सकाळ दुप सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी जेवण दिलं होतं. हे काय आपण का बरं करतो? आणि पार एकोणसत्तरच्या पुलापासून त्या ठिकाणी साहेब त्या ठिकाणी साहेबांनी जी शिस्त घालून दिली, आग असो काही असो, आज आपण पाहतोय तीन ॲम्ब्युलन्स आहे, या ॲम्ब्युलन्स या ठिकाणी मोफत या ठिकाणी दिल्या जातात. वैकुंठ रथ आहे, दोन वैकुंठ रथ आहेत जे मोफत त्या ठिकाणी दिले जातात. हे जे आपलं आपण पाहतोय की फिरता दवाखाना येतो आपल्या भागामध्ये की ज्याच्या मार्फत औषधं त्या ठिकाणी दिले जातात. हे सगळं संजीवनी उद्योग समूह करतो. या ठिकाणी या शहरामधल्या टपऱ्या असतील, हे चर्मकार समाजाचा असेल, आपल्या नाव्यांची कीर्ता आपल्या केस करताना असतील, पानटपरी असतील, रिक्षा असतील, हे ज्या चालतात या संजीवनी उद्योग समूहाच्या वरती त्या ठिकाणी चालतात. ही संधी परत विवेक भाईने तुम्हाला आणलेली आहे. तुमच्या घरावरचं छत सगळ्यात पहिलं पहिल्यांदा ज्या जागा तुमच्या नावावरती नाहीये, पहिल्यांदा ते काम आम्हाला करायचंय की या जागा तुमच्या नावावरती करायच्या आहे. दुसरं, मी या नगराध्यक्ष आणि आमच्या नगराध्यक्ष आणि सगळे जे निवडून येणार उमेदवारांना सांगणार आहे की शहरातल्या मोठ्या मोठ्या घरातले कॉलनीतले लाळ करणं बंद करायचं. जो जो काही नगरपालिकेचा जो काही हिस्सा येईल त्याच्यातला ऐंशी टक्के हा जो झोपडपट्टी भाग आहे याच्यातच त्याची सुरुवात झाली पाहिजे आणि तिथंच खर्च झाला पाहिजे. नुसतं गप्पा गोष्टी करतात लोक. अरे तुम्ही एकदा या आमच्या नगराध्यक्षाने बाकीच्या सगळ्या नगरसेवकांना निवडून द्या. हे दादा बिपिन दादाचा शब्द आहे, विवेक भैयाचा शब्द आहे, आमदारताईचा शब्द आहे. कोल्हे साहेब कधी खोटं बोलले नाही. मी पंचेचाळीस वर्षात कधी खोटं बोललो नाही. कोणी सांगा, दोन हजार चार ला दोन हजार नऊ ला जरी पडलो तर दोन हजार सहा ला आमदार इथं आले नाही, पण मी तुमच्या दारामध्ये होतो महापुरामध्ये. हे मी मी माझं कर्तव्य समजतो की आपल्या घरातली कुटुंबातली माणसं आहे, म्हणून माझी कळकळीची विनंती राहणार आहे. दोन तारखेला जी होऊन घातलेली निवडणूक आहे त्या दिवशी कोणाच्याही बळतापाला बळी न पडता तिन्ही कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून यांना बहुमताने निवडून द्या.